Afternoon, teacher.
Good afternoon बाळांनो. हे पहा, आता आपल्याला काय करायचं आहे? आपण या नवीन सत्रात सगळ्यांचं स्वागत आहे, बरोबर? आता तुम्ही इयत्ता कितवीला आहात? इयत्ता चौथीला आहात.
चौथी.
काही तिसरीचे पण विद्यार्थी येत आहेत, बरोबर? मग मला आता सांगा, तुम्ही चौथीचं हे पुस्तक हातात घेत असताना मॅथमॅटिक्सचं पुस्तक आहे फोर्थ स्टँडर्डचं, बरोबर? हं? मग या ठिकाणी आपल्याला सुरुवातीलाच काय आहे हे पहा. सुरुवातीला जॉमेट्रिकल फिगर्स आहे. काय आहे?
Geometrical figure.
geometrical figures आहे. म्हणजेच या ठिकाणी भौमितिक आकार ह्याची सुद्धा माहिती त्याच्यात सांगितलेली द्यायची आहे. मग हे करत असताना नंतरचा पार्ट आहे की सर्कलमधले जे आहेत ना सेंटर, रेडियस, डायमीटर, चोट, हे करत असताना आपल्याला कंपास पेटीची गरज वाटते, असते की नाही कंपास पेटीची? मग सांगा, कंपास पेटीची ओळख आहे का तुम्हाला?
हो.
हा हा, ही पहा कंपास पेटी. म्हणजे हा पाठ शिकवण्याच्या अगोदर तुम्हाला मला कंपास पेटीची ओळख करून देणं हे मला महत्वाचं वाटलं, बरोबर?
हो.
कंपास पेटीची ओळख असणं हे खूप गरजेचं आहे. सगळ्यांनी घेतली ना कंपास पेटी?
हो.
कंपल्सरी तुम्हाला घ्यायला सांगितलेली आहे ना, कारण हे भौमितिक आकार या इयत्ता चौथीमध्ये आहे.
हो.
ही आहे कंपास पेटी. दिसली सर्वांना? हे पहा.
हो.
मग मला सांगा बरं, हे कंपास पेटीतील हे वेगवेगळे साहित्य आहे, आहे का?
हो.
आहे ना हे साहित्य? मग या साहित्याची कदाचित बऱ्याच जणांना माहिती नाही, काहींना माहिती आहे, पण तरी सुद्धा मी आता माहिती तुम्हाला सांगणार आहे. हे पहा. मग मला सांगा आता, याला काय म्हणायचं आहे? त्रिकोणी गुन्ह्या. काय म्हणायचं?
त्रिकोणी गुन्ह्या.
या वस्तूला काय म्हणायचं? त्रिकोणी गुन्ह्या.
गुन्ह्या.
या त्रिकोणी गुन्ह्यालाच इंग्लिशमध्ये काय नाव आहे? Set square of 45 degree. Set square of 45 degree. हे झालं पहिलं साहित्य.
Degree.
चला, नंबर 2चं साहित्य कोणतं आहे? हे पहा, हे बघा, दिसलं का सगळ्यांना?
हो.
दिसलं का? हे झालं 60 अंशाचा गुन्ह्या, 60 अंशाचा त्रिकोणी गुन्ह्या.
गुन्ह्या. गुन्ह्या.
यालाच इंग्लिशमध्ये काय म्हणायचं आहे? Set square of 60 degree. Set square of 60 degree आहे का?
Degree.
लक्षात आलंय का?
हो.
कुठून नाही ना? यानंतर पुढचं आहे साहित्य, हे झालं कोन मापक. हे कोणतं आहे?
कोन मापक.
दिसलंय का सर्वांना?
हो.
कोन मापक दिसलाय?
हो.
मग कोन मापक यालाच इंग्लिशमध्ये काय म्हणायचंय रे? प्रोट्रॅक्टर.
प्रोट्रॅक्टर.
काय म्हणायचं?
प्रोट्रॅक्टर.
प्रोट्रॅक्टर. हा किती अंशाचा असतो कोन मापक?
180.
180 अंश हा प्रोट्रॅक्टर असतो. यानंतर पुढचं आहे साहित्य हे पहा, याला म्हणायचं, सांगा बरं कोणाला येईल सांगता हे? हे साहित्य दिसलं?
हो.
सांगा बरं,
द्विभाजक.
काय म्हणायचं याला?
द्विभाजक. द्विभाजक.
द्विभाजक. काय म्हणायचं
द्विभाजक.
यालाच? काय म्हणायचंय इंग्लिशमध्ये? डिवायडर. काय म्हणायचं?
डिवायडर. Divider.
Very good. आता मला सांगा, तुम्ही वर्तुळ काढण्याच्या मार्गावर आहात. आता वर्तुळ तुम्हाला काढायचंय. जीवा, त्रिज्या, व्यास, अजून काय रे बाळांनो, केंद्रबिंदू, हे सगळं तुम्हाला काढायचंय या साहित्याच्या मार्फत. या साहित्याला काय म्हणायचंय? कंपासमधलं अति महत्त्वाचं साहित्य आहे हे. या साहित्याला काय म्हणायचंय?
Compass.
Compass. काय म्हणायचंय?
Compass.
Compass. यामध्ये सिस्पेन्शिल घालायची आहे. यानंतर सांगा बरं, हे साहित्य काय आहे?
Scale.
हे साहित्य काय आहे?
Scale.
Scale. दिसलं का स्केल सर्वांना? ओके. याला काय म्हणायचं?
Eraser.
Eraser. याला काय म्हणायचं?
Sharpener.
Sharpener. हे याला काय म्हणायचं?
Scissor.
Scissor, कात्री. मग आता तुमच्या लक्षात आलंय ना? सांगा बरं, याला काय म्हणायचं?
Compass.
Compass. तिकडं. याला काय म्हणायचं?
Scale.
याला काय म्हणायचं?
Eraser.
याला काय म्हणायचं?
Sharpener.
ह्याला काय म्हणायचं?
द्विभाजक.
द्विभाजक. त्यालाच इंग्लिशमध्ये काय म्हणायचं? Very good, divider.
divider.
ह्याला काय म्हणायचं?
कोन मापक.
कोन मापक. काय म्हणायचं?
कोन मापक.
कोन मापक हा किती अंशाचा असतो?
180.
180 अंशाचा हा कोन मापक असतो. Very good. हा, त्याला काय म्हणायचं?
60 अंशाचा त्रिकोणी
त्रिकोणी गुन्ह्या. इंग्लिशमध्ये त्याला काय म्हणायचं? Set square of 60 degree.
set square 60 degree.
हा, नेक्स्ट. हा सांगा बरं,
त्रिकोणी गुन्ह्या.
हा किती अंशाचा आहे?
45.
हा, इंग्लिशमध्ये काय म्हणायचंय?
Set Set square of 45 degree.
Set square of 45. Very good. याला काय म्हणायचं?
Pencil.
आणि याला काय म्हणायचं?
Scissor.
Scissor. आणि हा काय आहे?
Compass.
Compass box.
Box.
काय म्हणायचं?
Compass box.
कळालं सर्वांना?
हो.
ओळख झाली का कंपासची?
हो.
ओके.
Thank you.